देवगाव रंगारी येथील श्री गणेश शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिक्षणमहर्षी आसाराम दादा भांडवलदार जयंती महोत्सव विविध सांस्कृतिक क्रीडा महोत्सव अशा विविध कार्यक्रमाने साजरा करण्यात आला.
श्री गणेश शिक्षण माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा यावर्षीचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संस्थापक अध्यक्ष आसाराम भांडवलदार यांच्या जयंतीचं औचित्य साधून सुरुवात केली, तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाने सांगता केली. कार्यक्रमाचं उद्घाटन संस्थेचे सहसचिव नाना कांबळे तर अध्यक्षस्थानी अजित कुमार पापडीवाल हे होते. यावेळी विचार मंचावर कार्यकारिणी सदस्य सुखलाल अहिरे, नाना भांडवलदार, मच्छिंद्र काळे, प्रभाकर सोनवणे, मुख्याध्यापक राजपाल पांडे, उपमुख्याध्यापक मोरे, उपप्राचार्य सुलभा बडदे, ज्येष्ठ शिक्षक प्राचार्य संजय बोलकर हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र नेवगे तर आभार प्रदर्शन जगन्नाथ आदटराव यांनी मानले. या प्रसंगी पहिल्याच दिवशी कार्यक्रमाची सुरुवात क्रीडा महोत्सवाने मुला-मुलींच्या विविध मैदानी स्पर्धा घेऊन करण्यात आली. महोत्सवाची सांगता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती कार्यक्रमाने करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक मीना भांडवलदार, अतुल सोनवणे, रविकांत दापके, सुलभा बापते, रेखा सदाशिव, व्यंकटी वानुळे, प्राध्यापक सविता बनकर, प्राध्यापक राजकुमार गुट्टे, कारभारी बनकर, प्राध्यापक सुभाष पवार, प्राध्यापक राहुल चव्हाण आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. Rajendra Nevge, MCN news, Kannad.